नगरसेवक म्हणून तुमची निवड झाली, आता पक्षाच्या कामाकरिता तुमच्याकडे वेळ नाही. तुम्हाला माझ्यापेक्षा देखील व्याप मोठा असल्याचा टोमणा लगावत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी jalgaon महापालिकेच्या भाजप नगरसेवकांना फटकारत जोरदार पाठशाळा घेतली आहे. ज्या कार्यक्रमात पंतप्रधान बोलतायत, मुख्यमंत्री हजर असतात, नगरसेवकांची मात्र उपस्थिती त्या ठिकाणी गरजेची होती. मैं चौकीदार या कार्यक्रमाला फक्त वीस नगरसेवक होते आणि आकडा ऐकल्यानंतर मला शॉक बसला. पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी तुम्ही नगरसेवक व्हावे म्हणून दिवसरात्र एक केला आहे. महापालिकेत एकूण एकसष्ट नगरसेवक असताना एम I am शिवसेनेच्या नगरसेवकांना सोबत घेऊन काम करा, असे आवाहन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी नगरसेवकांना केले आहे.
आता तुम्ही कार्यकर्त्याचे नगरसेवक झाले, तुम्ही आता मोठे झालेला आहात. आम्हाला माहिती आहे तुमच्या मागे खूप व्याप आहे, कामं आहेत, तुम्हाला वेळ मिळू शकत नाही. परंतु एखाद्या वेळेला पार्टीचा महत्त्वाचा कार्यक्रम असला की ज्याला प्रधानमंत्री बोलतायत, मुख्यमंत्री हजर राहत आहेत, मला वाटतं आपण हजर राहिलं पाहिजे. म्हणून मला आकडा ऐकल्यावर मला फार शॉक बसला परवा की वीस लोक त्या ठिकाणी हजर आणि एक्केचाळीस बेचाळीस लोक गैरहजर. मला वाटतं हे काही बरोबर नाही. आता या पुढच्या काळामध्ये या निवडणुकीसाठी आपल्याला तो सगळा वेळ या ठिकाणी द्यायचा आहे. निवडणूक आपल्यासाठी अतिशय महत्वाची आहे, आपल्यासाठी तर आहेच, परंतु देशाच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्वाची ही निवडणूक आहे. आणि याच्यामध्ये आता कोणी मला वेळ नाही, मला काम आहे, माझी तब्येत खराब आहे, मला लग्नच आहे, मला वाटतं महत्वाचे कार्यक्रम असतील, प्रचार असेल, त्यावेळेला आता कोणी हे सांगू नका. आता फार दिवस राहिलेले नाही. तेवीस तारखेला Election आहे, आज दोन तारीख आहे.